आपल्या ACF madam Tambe madam आहेत आणि PI Abhishek Shinde साहेब आहेत. सर्व उदगीरकर नगरवासियांना माझं निवेदन आहे की आज सकाळी साधारणतः 5 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान किल्ला परिसरामध्ये एका बिबट्या सदृश्य प्राण्याची त्या परिसरामध्ये प्राणी दिसल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळं वन विभागामार्फत सकाळपासून अनुषंगिक ज्या काही बाबी करणं अपेक्षित आहे, त्याला पकडण्यासंदर्भानं किंवा त्याला ट्रेस आउट करण्यासंदर्भानं ते चालू आहे. त्यामुळं स्थानिक प्रशासन आणि वन विभाग, पोलीस यांच्यामार्फत जी काही कार्यवाही चालू आहे, या कार्यवाहीसाठी सर्व उदगीरकरांनी आपलं सहकार्य द्यावं. त्याचप्रमाणे विशेषतः सकाळपासून जे काही व्हिडिओ फिरत आहेत त्याच्यामध्ये काही या प्रकरणाशी संबंधित नसलेले जुने व्हिडिओसुद्धा काही लोक व्हायरल करत आहेत. मी त्या सर्वांना सांगू इच्छितो की आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005च्या सेक्शन 54 प्रमाणे हा गंभीर गुन्हा आहे. अशा व्यक्तीला 1 वर्षापर्यंत शिक्षासुद्धा होऊ शकते. त्यामुळं वातावरण खराब न करता सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि जिथं कुठं परत लोकांना आजच्या रात्री बिबट्या आढळून आला असेल तर त्या लोकांनी त्या बिबट्याला त्याच्या पाठीमागे न लागता किंवा आरडाओरडा न करता प्रशासनाशी तात्काळ संपर्क करावा. वन विभाग आणि पोलिसांमार्फत आज रात्री किंवा अजून आवश्यकतेप्रमाणे गस्तीचं नियोजन केलेलं आहे. त्या परिसरात गस्त वाढवली जाणार आहे आणि जर हा बिबट्या त्या परिसरात आढळला आणि आम्हाला कम्युनिकेट केला तुम्ही तात्काळ मेसेज, तर आम्ही त्या बिबट्याला पकडण्यासंदर्भाने जी काही अनुषंगिक कारवाई आहे ती करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर आपल्या सर्वांना पुन्हा एकदा माझं नम्र निवेदन आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका. आपल्याला जर आढळून आलाच बिबट्या तर तात्काळ आमच्याशी संपर्क करा. कुठल्याही इतर लोकांना सांगून किंवा त्याचा पिच्छा करणं वगैरे अशा गोष्टी करू नका, जेणेकरून त्याचा त्रास आपल्यालाच होईल. त्यामुळं पुन्हा एकदा सर्वांनी प्रशासनास सहकार्य करण्याची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.